पप्पा, दलित समाजाचा हैदराबाद मुक्ती संग्राममध्ये काय सहभाग होता?
हा बेटा. बेटा, हैदराबाद मुक्ती संग्राम म्हणजे निजामाच्या विरुद्ध लढला गेलेला जो संघर्ष होता, जे आंदोलन होतं, जी चळवळ होती, या हैदराबादच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये कन्नडचे शेड्यूल कास्ट फेडरेशनचे आपल्याकडचे प्रांताध्यक्ष भाऊसाहेब मोरे यांनी कन्नडला मकरणपूर येथे एक परिषद घेतली होती. या परिषदेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा स्वतः उपस्थित होते आणि ही परिषद निजामाच्या विरोधात होती. त्याचं कारण असं होतं की निजामाचं राज्य संपुष्टात यावं असं आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या दलित जनतेला केलेलं होतं. त्याचं कारण असं होतं की या निजामाची क्रूरता या इथल्या लोकांच्या लक्षात आलेली होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा या भागातील जनतेला अपील करताना म्हटलं होतं की संस्थानातील म्हणजे पाकिस्तान आणि हैदराबाद संब-, स-, संबंधित जी जी संघटना असेल किंवा जे जे लोक असतील त्यांना दलित समाजाने कधीही सपोर्ट करता कामा नये, त्यांच्यामध्ये सहभागी होता कामा नये, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवता कामा नये. त्या काळामध्ये जबरदस्तीने धर्मांतर जी केली जात होती तेव्हा दलितांना, तत्कालीन अस्पृश्यांना आवाहन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले होते की जीव वाचविण्याच्या इराद्याने किंवा काहीतरी मिळवण्याच्या प्रलो-, प्रलोभनाच्या निमित्ताने तुम्ही कुणीही या निजामाला सपोर्ट करू नका, जीव गेला तरी बेहतर, पण धर्मांतर करू नका. निजाम हा हिंदुस्थानाचा शत्रू आहे, त्याला आपल्याला धडा शिकवायचा आहे, त्याची बाजू कुणीही घेऊ नका आणि समाजाच्या तोंडाला काळीमा फासू नका, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला अपील केल्यानंतर मराठवाड्यातील सबंध अस्पृश्य समाज हा स्वातंत्र्य संग्रामाच्या आंदोलनामध्ये, हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या आंदोलनात सहभागी झाला. त्यामुळे हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये सर्व जाती धर्माचे लोक या लढ्यामध्ये सहभागी झाले. आणि या तुला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मराठवाड्यावर विशेष प्रेम होतं, निजामाला त्यांचा प्रचंड विरोध होता. अशा पद्धतीनं बेटा दलितांचा म्हणजे तत्कालीन अस्पृश्यांचा हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये अशा प्रकारचा सहभाग होता, हे आपल्याला दुर्लक्षून चालणार नाही. लक्षात आलं बेटा तुझ्या?